सगळ्या मान्यवरांचं स्वागत विनायक आपण करूया. आणि मुळातच या अर्थसंकल्प, भारताचा जो अर्थसंकल्प असतो तसं अतिशय वैशिष्ट्य आहे. एक म्हणजे जो हलवा सेरेमनी असतो, मी माझ्या पाहुण्यांना नेहमी विचारतो की जो हलवा सेरेमनी, बऱ्याच एक दोन गेस्ट आमचे असे होते की ज्यांना त्याचा लाभ घेता आलेला होता. सनत, तुझ्यापासून सुरुवात करूया. तू सगळ्यात शेवटी पॅनलवर आलास आणि आम्ही जेव्हा स्टुडिओत आलो तेव्हा पर्सनल टॅक्सबद्दल अनाऊन्समेंट झाला नव्हता आणि तू अतिशय हसतमुख चेहऱ्याने स्टुडिओत आलास, तेव्हाच आम्हाला कळलं की चांगली बातमी असणार. त्याबद्दल नंतर बोलू. ओव्हरऑल हा अर्थसंकल्प जो आहे, हा जो हलवा जो आपण म्हणता येईल, जो कितपत गोड आहे नागरिकांसाठी, कशा प्रकारची इनोव्हेशन तुला याच्यात दिसत आहे?
सो दोन प्रकारे आपण ह्याचं विभाजन करू. एक म्हणजे इंडियासाठी काय आणि मग आपण पर्सनल टॅक्सेशन किंवा एका इंडिव्हिज्युअल माणसासाठी काय.
हो,
तर इंडियासाठी हा नक्कीच चांगला आहे, कारण त्यात दोन प्रामुख्याने महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, तर पहिली असते की GDP growth. तर कालच जो इकॉनॉमिक सर्वे आला तर त्यात GDP growth 6.3 to 6.8% आहे. सो 7ची अपेक्षा होती, पण कुठेतरी कन्झम्पशन स्लो डाऊन किंवा सायक्लिकल स्लो डाऊन दिसतोय आपल्याला, तरी it is fine, कारण तो साधारण नॉमिनल GDP growth rate 10%पर्यंत असेल.
बरोबर.
दुसरी महत्त्वाचा विषय म्हणजे फिस्कल डेफिसिट. आपलं मागच्या वेळी एस्टिमेटेड 4.9 होतं, ॲक्च्युअल रिवाइज एस्टिमेट 4.8%चं आहे आणि पुढच्या वर्षी 4.4%चं आहे. त्यामुळे ती जी शिस्त आहे, फायनान्शियल शिस्त, ती नक्कीच सरकारकडनं पाळली गेलेली आहे. हा एक चांगला संकेत आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण जे बघतो की सायक्लिकल स्लोडाऊन म्हणजे जर आपण ॲनालिसिस केला तर साधारणपणे सरासरी 23-24मध्ये 8 कोटी इन्कम टॅक्स रिटर्न्स भरली गेली इंडिव्हिज्युअलकडनं.
हो
त्यापैकी 4 कोटी ही फक्त टॅक्स पे करतात, बाकी 4 कोटी भरलेली असतील तरी ती नियर झिरो किंवा निगेटिव्ह रिटर्न्स असतात. आणि त्यापैकी 5 लाख ते 1 कोटीचा वर्ग 75% टोटल पर्सनल इन्कम टॅक्स भरतो.
हो.
दुसरी गोष्ट असे आहे, सो आपण जर बघितलं तर 2024च्या लोकसभे इलेक्शनचा इलेक्टोरेट काउंट हा 64 कोटी होता. तर 64 कोटीमध्ये साधारण आपल्याला दिसतंय की 4 कोटीच टॅक्स भरतात, म्हणजे 6%च्या जोरावर आपली बाकी सगळी इकॉनॉमी पुढे चाललेली आहे.
पुढे चालले, बरोबर.
त्यामुळे कुठेतरी यांना कुठेतरी एक दिलासा किंवा कॅश इन हँड ज्याला म्हणतात ते देणं अनिवार्य होतं. दुसरे आपण फॅक्टर्स बघितलं तर हा कुठला मिडल क्लास ज्याला आपण म्हणतो तो वर्ग कुठेतरी पिचल्यासारखा दिसतोय. क्रेडिट कार्ड जर बघितली 2024मध्ये तर ती साधारण 10 कोटीची संख्या आहे, तीच 2021मध्ये 6 कोटी होती, म्हणजे 40% सरासरी वाढ झाली आहे.
हो,
म्हणजे कुठेतरी आपल्या हातात पैसा राहत नाहीये आणि कन्झम्पशन हे पूर्ण फ्युएल लेव्हरेज्ड इकॉनॉमी आपण कुठेतरी वाटचाल चालली होती.
बरोबर.
दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर RBIने जे फिगर सांगितलेत की नेट हाऊसहोल्ड सेव्हिंग्ज ते 50 वर्षाच्या सर्वात लोएस्ट आत्ता सेटवर आहे.
हो, बरोबर.
सो हे सगळं अनुषंग बघता आपल्याला सरकारकडनं नक्कीच अपेक्षा होती की मिडल क्लासला कुठेतरी सहारा देतील आणि पॉलिटिकली इररेलेव्हंट जरी हा क्लास असेल तरी कन्झम्पशन पूर्ण हा क्लास ड्राईव्ह करतो.
नक्कीच.
त्यामुळे हा खूपच चांगला दिलासा आहे. म्हणजे मी जस्ट न्यूजवर पण बघवतो की 12 लाखापर्यंत नील ही घोषणा केली आहे. होपफुली फाईन प्रिंट वेगळं नाही सांगणार, तेच सांगेल.
हो,
त्यामुळे काय होतं की 12 लाखापर्यंत नील असेल आणि 24 लाखाच्या नंतर 30% असेल तर सरासरी साधारण 1.25 लाखाचा बेनिफिट जो 25 लाख कमवेल त्याला होऊ शकेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट एक फक्त बघायची की कॅपिटल ॲलोकेशन जे आहे 2026चं ते साधारण 1 लाख कोटींनी कमी दिसतंय आणि आपण जर मिडल क्लासला दिलेला बेनिफिट आहे तो पण साधारण 1 लाखामुळे तो थोडा रेव्हेन्यूवर फटका पडणार आहे.
हो, बरोबर
तर या अनुषंगाने तो कुठेतरी भरून काढलेला दिसतोय कॅपिटल एक्सपेंडिचर कमी करून.
बरोबर आहे. विनायक, निशिता मॅडम.
निशिता मॅडम, जसं 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे कर.